स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आज मी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष गुरुवारी देवीला जी साडी घालतात ती शिवून मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्हाला ही साडी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चला तर मग बघूया. देवीसाठी साडी बनवण्यासाठी हे कापड मी घेतलेलं आहे आणि हे ऑलरेडी कटिंग करून घेतलं आहे. ह्याची रुंदी वीस इंचाची आहे. डबल फोल्ड करून हे चाळीस इंचाचं होईल आणि उंची आठ इंच आहे. तर अशा प्रकारे मोजून घ्यायचं आहे. आणि आता अस्तरवर सात इंचाची खूण करून दोन्ही साईडने सुद्धा सात इंच सात इंच खूण करून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण बॉक्स बनवून घेणार आहोत आणि दीड इंचाचे मार्क करून त्याला राऊंड शेप देऊन घेणार आहोत आणि तो कट करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपण राऊंड शेप कट करून घेतला आहे आणि त्याला मध्ये खूण करून घेतली आहे. आणि आता याचा मध्य काढून आपण मध्यावर टेप ठेवून चार इंचावर मार्क करून घेणार आहोत आणि साईडनी दोन इंच, ह्या साईडनी दोन इंचावर खूण करून घेणार आहोत आणि ह्या साईडनी सुद्धा दोन इंचावर खूण करून घेणार आहोत. आणि आता ह्याला राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे. म्हणजे हा राऊंड शेप दिल्यानंतर आपण ते काठ त्याच्यावरती ठेवून प्रॉपर प्लेट्स मारून घेणार आहोत. आता हे मी पैठणीचं कापड घेतलं आहे आणि आपल्याला थोड्या टाचण्यासुद्धा लागतील. तर अशा रीतीने कापड ठेवून साईडने आपल्याला एक इंच बाहेर सोडून अशा रीतीने प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. तर ही मी पहिली प्लेट्स करून घेते आणि त्याच्यावर टाचणी लावून घेते.
तर सगळ्या प्लेट्स आपल्या ह्या एकसारख्या याव्यात ह्याच्यासाठी व्यवस्थित प्लेट्स घेऊन टाचण्या लावून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, ही माझी दुसरी प्लेट. तर अशा पद्धतीने आपण पूर्ण राऊंडला टाचण्या लावून घेणार आहोत. जर का तुम्ही डायरेक्ट मशीनवर स्टिच केलं तर ह्याच्या प्लेट्स व्यवस्थित येणार नाहीत, त्याच्यामुळं टाचण्या लावणं गरजेचं आहे. तर हे बघा, हे मी पूर्ण राऊंडला पूर्ण टाचण्या लावून घेतल्या आहे आणि आता आपण ह्याच्यावर ते स्टिच करून घेणार आहोत. तर स्टिच करताना ही मी प्रत्येक टाचणी काढून स्टिच करून घेणार आहेत. अशा प्रकारे पूर्ण राऊंडला स्टिच करून घ्यायचं आहे. स्टिच करून घेतल्यानंतर ह्याच्या प्लेट्स पूर्ण एकसारख्या होतील. तर बघा, अशा पद्धतीने आपण स्टिच करून घेतलं आहे. आणि आता हे पलटी करून घेऊन ह्याचा जो अस्तर आहे त्याला आपण डबल साईडनी फोल्ड करून घेणार आहोत. तर हे साडीचे काठ उरले होते, ह्याच्यापासून मी पॅच बनवून घेतला आहे. तर तो असा ठेवून पूर्ण स्टिच करून घ्यायचा आहे आणि मध्ये ह्याला तुम्ही एक टाचणी लावून घ्या, जेणेकरून तो हलणार नाही. अशा पद्धतीने पूर्ण तो स्टिच करून घ्यायचा आहे. तर आता आपला पॅच लावून झाला आहे. ह्याला आता तुम्ही तुमच्याकडे कुठलीही लेस असेल ती लावून घ्या. माझ्याकडे ही गोल्डन लेस आहे, तर ही मी पूर्ण अशी लावून घेणार आहे. तर ही देवीची साडी शिवून झाल्यावर खूपच सुंदर दिसणार आहे. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा घरी साडी बनवू शकता. आणि असेच नवनवीन प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर ही अशी लेस लावून झाली आहे. तर हे बघा किती छान दिसत आहे.
आणि आता आपण ह्याला फिनिशिंगसाठी एक दोन इंचाची पट्टी घेऊन अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आहोत. तर हे फोल्ड करून पट्टी लावून झाली आहे आणि ही मी नॉड बनवून घेतलेली आहे. तर ही नॉड आपण जिथे लेस लावली आहे ना तिथे दोन्ही साईडने लावून घ्यायची आहे, एक ह्या साईडने आणि एक ह्या साईडने, असे स्टिच करून घ्यायची आहे. तर बघा, हे मी स्टिच करून घेतली आहे आणि ह्याची फिनिशिंगसुद्धा बघा किती प्रॉपर आली आहे. तर हे तयार झालेले आहे देवीची साडी. ही बघा किती छान दिसत आहे. आणि ह्याचे काठ उरले होते त्याच्यापासून हे मी स्टिच करून घेतलं आहे. तर हा देवीचा पदर आहे. तर अशा पद्धतीने ही साडी शिवून झाली आहे. जर का तुम्हाला ही साडी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.